सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
एकत्र करून जगद्गुरु तुकोबाराय हिताचं काहीतरी सांगतायत, लोकांना सांगतायत, अरे ऐका ना, कोणालाही साधू म्हणू नका, कोणाच्याही पाया पडू नका, कोणाच्याही मागे लागू नका, वेळेची बर्बादी करू नका. मग आज मी तुम्हाला सांगतो, खऱ्या साधूची ओळख करून मी देतो म्हटले. पण काय आहे ना, आहे तोपर्यंत कळत नाही आणि गेल्यानंतर मिळत नाही. जोपर्यंत तुकोबाराय होते तोपर्यंत लोकांना नाही कळालं हो. आज कळतंय पण आज नाही दिसत आहे. आज त्यांचे अभंग जरी ऐकले तर आम्हाला जीवन कसं जगावं हे कळत आहे. साक्षात ज्यांना ते दिसले त्यांचं किती मोठं भाग्य असेल. होते तोपर्यंत लोकांनी माऊली ज्ञानोबारायांना कधी कधी जेवायला नाही दिलं हो, कधी जेवायला नाही दिलं. आणि आता पंचपक्वानाचा नैवेद्य आहे. होते तोपर्यंत सावली अंगावर पडली तर विटाळ झाला म्हणायचे, आणि आता दिसत नाहीये तर त्यांची पालखी आमच्या घरापुढे 5 मिनिटं कशी उभी राहील याच्यासाठी अट्टहास चालू आहे. लोक म्हटले, तुकोबाराय आम्हाला नकोय साधू, साधू पासून काय मिळणार हो? घर किती स्वच्छ आहे हे अंगणावरून कळतं. ज्या अर्थी अंगण स्वच्छ आहे त्या अर्थी घर निश्चित स्वच्छ आहे. तुकोबाराय साधूच्या ओळखीची गरज नाही आम्हाला. का? कारण तुमच्याकडे बघितलं की आम्हाला टेन्शन येतं. आम्ही सदैव सुडके जवळ,
आम्ही सदैव सुडके जवळी जाऊ पुरती भिके पुरते घर.
तुम्ही सदैव सुडके आहात. काय आहे तुमच्या जवळ तुकोबाराय? आणि तुमच्या जवळच काही नाही तर संतांजवळ तरी काय असणार आहे? त्याच्यापेक्षा एखादा पैशावाला बघा, श्रीमंत माणूस बघा, प्रपंच चांगला होईल. पैसा पैसा रे पैसा, तुझे कमाओ कैसा और मरने के बाद ले जाओ कैसा. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, लेकिन जिंदगी का सारा वक्त निकल गया कागज के टुकड़े कमाने के लिए. मौत से क्या किसी की रिश्तेदारी है, आज तेरी तो कल मेरी बारी है. बस जावं लागणार आहे. किती जरी श्रीमंत असला तरी जावं लागेल महाराज. एक माणूस मला सहज बोलला, म्हटले ताई आमच्या गावातला माणूस इतका श्रीमंत आहे, इतका श्रीमंत आहे, फक्त त्याच्या घरी वाघिणीचं दूधच नाही. म्हटलं मग भजन नाही, भजन भजन म्हणजे वाघिणीचं दूध काढण्यासारखंच आहे महाराज. एकतर वाघिणीचं दूध हे सुवर्ण पात्राशिवाय टिकत नाही, दुसऱ्या पात्रात ठेवा तुम्ही छेद करून निघून जाणार. आणि वाघिणीचं दूध काढण्याकरता सामर्थ्य लागते. वाघिणीचं दूध काढण्याकरता धर्मवीर संभाजी राजाच पाहिजे, इथं कोणाचंही काम नाही महाराज. खूप श्रीमंत माणूस आहे. तुकोबाराय म्हणतात ठीक आहे श्रीमंत पाहिजे तुम्हाला, मग जाऊ द्या, माझ्याकडे काही श्रीमंत माणसं नाही, साधू आहेत. पण मग साधू काय करते तुकोबाराय? साधूच्या ओळखीची गरज नाही. नाही ठीक आहे, कारण संतांना कितीही सोपं करून सांगता येतो. जगाच्या कल्याणाकरता संत आलेले असतात ना. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देहा कष्टविती परोपकारी, बस जगाच्या कल्याणाकरता. तुकोबाराय म्हणतात साधू नकोय ठीक आहे, मग सुख हवंय का? सुख सुख म्हटल्यानंतर लोक शांत झाले. तुकोबाराय अहो आम्ही रात्रंदिवस धडपड करतोय, याच्याकरताच करतोय, यानं सुख मिळेल, त्याने सुख मिळेल, त्याने सुख मिळेल. कारण कुणाकडे जरी पाहिलं तर सुखी नाही दिसत आहे. हरी मज लागी दुःख वावे, ऐसे कोणी भावे ना जीवे, न वांछिता दुःख पावे, येणे न संभवे स्वतंत्रता. ज्याच्याकडे बघावं तो दुःखी आहे आणि प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे. आम्हाला एवढा पैशाचा विषय तुकोबाराय आम्ही बोललो तुम्हाला, कारण आम्हाला तुमचं बोलणं हे थोतांड वाटत होतं तुकोबाराय. आमच्याकडे पैसा खूप आहे पण सुख नाहीये. तुकोबाराय एवढा पैसा झाला, एवढा पैसा झाला की या पैशाचा विचार करून करून रात्रीचं झोप येत नाही हो तुकोबाराय. रात्रीचं झोप यायचा पत्ता नाही. 11-12 वाजेपर्यंत या अंगावर त्या अंगावर त्या अंगावर ह्या अंगावर, मग हळू ड्रावर उघडत गोळी घेत आणि मग कुठं तरी डुकला लागला का पहाटे 4 वाजताच उठून बसते. पैसा खूप आहे पण सुख नाही तुकोबाराय. तुकोबाराय म्हणतात मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, सुख हवं असेल तर संतांशिवाय मिळणार नाही. पण काय होतं ना, बराच वेळेला सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे जास्त चॅप्टर असतात. का बरं? कारण त्यांनी बरेच वाट लावलेले असतात. लोक म्हटले तुकोबाराय जरा थांबा, काय झालं इथं तुम्ही म्हणताय संतांशिवाय सुख नाही, तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धनी घेई. खूप सुख आहे संतांजवळ, पण तुम्हीच तुकोबाराय थोडस वेगळं बोलता, हे कसं काय? आपला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. सुखाकरता देवाकडे जावं का सुखाकरता संतांकडे जावं हे कळत नाहीये. तुकोबाराय म्हणतात देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत हे काही वेगळे नाहीयेत. देव हे वडिलांच्या ठिकाणी आहेत आणि संत हे आईच्या ठिकाणी आहेत. देव हे वडिलांच्या ठिकाणी, संत हे आईच्या ठिकाणी. बघा, तुम्ही काही वेळा ते उदाहरण ऐकलंही असेल, इथे व्यवस्थित बसतं म्हणून सांगते. महिला मंडळ, लहान बाळाला झोपेतून उठलं का कोण हवा असतं समोर? आ आई हवी असते, आई की नाही? आई का मम्मी? बोला. आ आई ना, मम्मी नाही ना? आई, हा ठीक आहे आई. लहान बाळ त्या ठिकाणी झोपेतून उठलं, रडायला लागलं, इकडे तिकडे बघतंय, आई नाही बाबा नाही. साहजिकच खेडेगावामध्ये कमीत कमी 6 वाजता सकाळ होते. आमच्या पुण्यामध्ये 9 वाजता सकाळ होते. सूर्य बरोबर उगवतो, पण ह्या उठल्या म्हणजे सकाळ झाली आहे की नाही, 9-10 वाजता. आता खेडेगावामध्ये उठलं की महिला मंडळ हातामध्ये खराटा घेतं, अंगण साफ करायचंय, गोठा साफ करायचाय, झाडून झुडून व्यवस्थितपणे. आता ते सासू सासरे काहीतरी कामानिमित्त गेले, पती आंघोळ करून मंदिरात गेलेत आणि ही बाई हातामध्ये खराटा घेते आणि झाडू मारते. कळत नाहीये, बाळाचा रडण्याचा आवाज येत नाहीये, पण बाळ रडतंय. झोपेतून उठला, इकडं तिकडं पाहिलं, आई नाही दिसत, बाबा नाही दिसत, रडतंय, आई कुठे, बाबा कुठे, आहे की नाही? तिथंच गंगा यमुना नाकातून वाहताय, तिथंच शिकेली, तिथंच सुकेली. महाराज काय अवस्था.
न देखता होय कासावीस, न देखता होय कासावीस, न देखता होय कासावीस, न देखता होय कासावीस. मातेविन बाळसण भरी न राहे, देखता होय कासावीस. मातेविन बाळसण भरी न राहे, न देखता होय कासावीस.
राहीन देखता होय कासवीस. हे माते बाळचन भरण नाही कासवीस. हे माते देखता होय कासवीस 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 कासवीस.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.